हिंदी बोलेगा, भोजपुरी बोलेगा, मगर मराठी नाही असे मुजोरीने म्हणणाऱ्या एका रिक्षा चालकाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट कार्यकर्त्यांनी चांगलाच धडा शिकवला आहे. मराठी भाषेचा अपमान केल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली होती आणि त्याचे पडसाद अखेर रस्त्यावर उमटले. ही घटना शनिवारी सायंकाळी विरार स्टेशन परिसरात घडली. चार दिवसांपूर्वी या रिक्षा चालकाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता, ज्यामध्ये तो मराठी भाषा बोलण्यास स्पष्ट नकार देत "हिंदी बोलूंगा, तुझे क्या करना है" अशा उद्धट शैलीत मराठी भाषेला दूषणे देत होता. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये आणि मराठी प्रेमींमध्ये तीव्र संताप निर्माण झाला होता. शनिवारी या रिक्षा चालकाला ओळखून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या कार्यकर्त्यांनी त्याला स्टेशन परिसरात पकडले. संतप्त शिवसैनिकांनी त्याला चांगलेच चोप दिले आणि त्याच्याकडून सार्वजनिक ठिकाणी हात जोडून "मी मराठी माणसांची माफी मागतो, महाराष्ट्राची माफी मागतो" असे म्हणून घेतले. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये चर्चा सुरू झाली असून काहींनी याचे समर्थन केले तर काहींनी कायदा हातात घेणे चुकीचे असल्याचं म्हटलंय. दरम्यान पोलिसांकडून या प्रकरणाची अधिकृत नोंद झालेली नाही. मराठी भाषेचा अपमान सहन केला जाणार नाही असा स्पष्ट इशारा देत शिवसैनिकांनी पुन्हा एकदा मराठी अस्मितेचा मुद्दा उचलून धरला आहे.
बालासाहेब से माफी मागतो.
उद्धव साहेबांची माफी मागतो.
उद्धव साहेब से माफी मागतो.
राज साहेबांची माफी मागतो.
राज साहेब माफी मागतो.
बोल छत्रपती शिवाजी महाराज की तू बोल छत्रपती
जय. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. इनका माफी माग.
माफी मागता.
क्या बोला हो? पाय पड, पाय पड, पाय पड. अभी एक बात ध्यान में रखने का, अभी गलतियां भी किया इसने, ध्यान में रखने का, ध्यान में रखने का, धंधा करने का.
काढायचं बेंचवर.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
घातलं ना लवड्या मार.